साहित्याचं भरगच आवार, आवर्जून ऐका गाव शिवार. मंडळी, आमचं चॅनेल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा.
अडाण्यांचं शहाणपण या राजन कोनवडेकर यांच्या कथासंग्रहातली ही कथा आहे, चोर चोर आणि शिरजोर. जालिंदर काकांना सारं गाव जालू काका म्हणायचं. त्यांचं खरं नाव जालिंदर जनार्दन झेंडे सावकार आहे हे कुणाकुणालाही माहीत नव्हतं. त्यांच्या घरी चोरी झाली तेव्हा आम्ही लहान होतो. 60 वर्ष झाले असतील या गोष्टीला. गावात लाईट, पाणी, रस्ते कसल्याच सुविधा नव्हत्या. सूर्य मावळला की गाव अंधारात गडप व्हायचा. घराघरात सांच्या चुली पेटायच्या. ठाणवईचे दिवे अंधाराला कुठे कुठे डोबके पाडत बसायचे. जेवणखाना आटपून अंथरुणावर अंग टाकताना दिवे मालवत जातील तसे अंधाराचे रपू घट्ट होत जायचे. वेळ सरकल तसा एकसंघ अंधार गूढ वाटायचा. रातकिड्यांचा कोरस अधिकच भयान करायचा. तळ्याकाठच्या काटेसावरीवरचं घोबड गुत्कारलं की अंधार भरून साकळलेल्या शांततेचा तळ ढवळून निघायचा. नदीच्या दिशेनं टिटवी ओरडत गेली की गाव चरकायचं. आता मरण ठरलेलं. कुणाचं परवाडून आलंय कुणास ठाऊक. गावात कोण जेर आहे, कोण म्हातारं पंताला लागलंय, कोण शेवटच्या घटका मोजतंय. मनातल्या मनात हिशेब सुरू व्हायचा. कितीही उरफडून घेतलं तरी भीती वाकळत शिरायची. ऐन पावसाळ्याचा दिवस. तरण्यानं टांग मारली, म्हातारा मात्र चिवट निघालं. चळ लागल्यासारखं दम खाऊन गळत होतं. अशातच मध्यान रातीला मळ्याकड्याकडून कुत्र्यांचा कलोट सुरू झाला. एकाएकी उठलेला कुत्र्यांच्या भुंकण्यानं घराघरात मुक्या जागेनं कान टवकारले. अंथरुणावर बसून बाहेरचा कानोसा घेऊ लागली. कुत्र्यांचं मोकाट केकाटणं, त्यातच चिखलाच्या किचकिचीत वाजणाऱ्या पावलांचा आवाज. गावात चोर शिरलं वाटतं. कुणाच्या घरावर धाड पडती कुणास ठाऊक. प्रत्येकजण बायको पोरासोबत भिवून घरात गपगार. पावसाळा सुरू झाला की चोऱ्या माऱ्यांना ऊत यायचा. रिकाम्या हातांना कामे मिळेनाशी व्हायची. हातावरची पोटं उघडी पडायची. दाण्यादुण्याचा घरात खडखडाट व्हायचा. शिदा संपत आल्यानं विवंचनेत भर पडायची. गोरगरीब भटक्या जाती जमातीच्या लोकांची खाण्याची वानवा असायची. पोटातली आग, पोराबाळांची तळमळ त्यांना शेवटचा पर्याय म्हणून चोरीच्या वाटेवर आणून सोडायची. कुठल्या ना कुठल्या बहाण्यानं गावं हिंडायची. श्रीमंत गब्बर कुळ हेरून घरभेद्याकडनं माहिती मिळवायची आणि डाका घालायचा. कमी जास्त प्रमाणात गावखेड्यातून साऱ्या मुलखात असंच चित्र असायचं.
जालू काका आणि सदू काका दोघे भाऊ भाऊ सावकारी करायचे. सोन्या चांदीचे दागिने घाणवत ठेवून व्याजाने पैसे पुरवायचे. आडल्या नडलेल्यांच्या गरजा मारायच्या. गेल्या 4-5 वर्षात आर्थिक मंदीमुळं दागिने सोडवायला कुणीच फिरकलं नाही की व्याज भरायलाही कुणी आलं नाही. परिणामी चलन न फिरल्यानं भांडवल अडकून पडलं. लोकांना तगादा लावूनही लोक कानाडोळा करू लागले. लोकांचे दागिने धड विकता येत नव्हते आणि जवळ ठेवता येत नव्हते. इतके सारे दागदागिने म्हणजे घरात साप पाळल्याचा प्रकार. रोज कुठं ना कुठं डाका पडला, कुठं दरोडा, कुठं चोरी झाल्याच्या वदंता कानावर आल्या की काकाचं सगळं कुटुंब हवालदिल व्हायचं. जालू काकांची बायको भानुबाई साऱ्या गावाची भाना काकी बाया बापड्यांच्या हातापाया पडायची. अगं बायानू, मंगळसूत्र तरी सोडवून न्या, तुमच्या मंगळसूत्रांचा आमच्या गळ्याला गळफास का? पण परिस्थितीनं आगतिक झालेली माणसे काळा दुकळाच्या असल्या पावसाळ्यात दागिने सोडवायला असमर्थ असायची. शेवटी या दागिन्यांनी जालूकाकाच्या घराला गळफास लावला. गावातल्या कोणीतरी चाडी केली, इत्थंभूत माहिती चोरांना पुरवली आणि दरोडा पडला. चोरांना वाटले फार मोठं घबाड हाताला लागणार, पण जालूकाकांची बायको हुशार निघाली. तिनं चांगली शक्कल लढवली. रात्रीच्या अंधारात खाड खाड आवाजानं तिला जाग आली. सजग होऊन तिनं कानोसा घेतला. आवाज परसदाराने येत होता. दाराजवळ जाऊन तिनं खात्री केली. दादू खंदाड्याच्या पडक्या घरातनं चोर मागच्या अंगाला आले होते. पहारीने आडण्या शेजारची फाडी निकळण्याचा ते प्रयत्न करीत होते. काकींनी सर्वांना जागे केले. जालू काका, सदू काका काट्या घेऊन सज्ज झाले. मुलांना एका कोपऱ्यात वाकळखाली लपवलं. काकींनी ट्रंकेतले सगळे दागिने काढून जुन्या पातळाच्या झडप्यात बांधले आणि ते गाठोडं चुली शेजारच्या जळणाखाली लपवलं. जुनी कपडे, फाटक्या चिंध्या, लाटणे उलटणे, ज्या ज्या वस्तू हाताला सापडतील त्या त्या वस्तू ट्रंकात भरून कुलूप लावलं. किल्ली फेकून देऊन त्या ट्रंकवर बसल्या. या वेळेपर्यंत मागची फाडी काढून चोर दार उघडून आत घुसले होते. काकीने कालवा करायला सुरुवात केली. सदुकाका पुढच्या दाराकडे धावले. बाहेर आमची माणसं आहेत, दार उघडशील तर हाकनाक मरशील. त्या धमकीनं सदुकाका जागच्या जागी थबकले. एका चोरानं बाहेरचा दरवाजा उघडला. बाहेरचे चोर आत शिरले. एकच बोंबाबोंब उसळले. या धांदलीत सदुकाका निसटून बोंबलत गावंदरीकंड गावात शिरला. भेबडून गलीतनं वेड्यासारखा फिरू लागला. गावकऱ्यानो, आवटा किरं, रांडक्यानो, आमचं घर फोडलं, पोरासनी मारलं. काका गावभर हिंडले, पण कुणाचं दार उघडलं गेलं नाही. चोराच्या भीतीनं एकही माणूस घराबाहेर पडला नाही. बंदूकवाल्यांनी प्रयत्न केला, पण त्यांच्या दारांना बाहेरनं कड्या घातल्या होत्या. घराचा कानाकोपरा हुडकूनही चोरांच्या हाताला काही लागलं नाही.
बोल, दागिनं कुठं आहेत? सोट्याचं भ्या दाखवून सगळे भाना काकीला धमकावत होते. पण काकी बसल्या जागेवरून हलायला तयार नव्हती. काकी तशा गोरापान उंच धिप्पाड, जराही घनमनात म्हणून दोन मरतुगडे चोर तिच्या अंगाला झटले. काकीने दोन्ही दंडाने दोघांना दूर फेकलं. ते समोरच्या भिंतीवर आदळले. झटापटीत कुणाची तरी नजर काकी बसल्या ट्रंकवर गेली आणि सारे ट्रंकला झटले. पण काकीने ट्रंक घट्ट पकडून धरली. एका बाजूने चोर आणि दुसऱ्या बाजूने काकी. ट्रंकासाठी रस्सीखेच सुरू झाली. ताकदवान काकी मागे हटायचं चिन्ह दिसेना. तेव्हा एका धटिंगणानं मागून काकींना लाथ आणली. तशी काकी कोलमडून ट्रंकावरून खाली पडली. तत्काळ चोराने ट्रंक उचलली. अवजड ट्रंक पाहून खबाड हाती आल्याच्या आनंदात चोरांनी पोबारा केला. पायाखालचा चिखल तुडवीत अंधारातनं चालताना ट्रंकेच्या ओझ्याने अख्ख्या काळ्या हेलपाटत होता. रांडेच्या सरळ चल की, असा डचमारतोस का? हेंद्र्या पवारानं शिवी हसरली. म्हणजे त्या बाजार मुंग्या भुरट्या सुरम्यानं पक्की खबर दिली म्हणायची. मग घे की वाईच मान रचाली तर काटा ढिल्ला होईल माझा. लगेच मोडत नाही रांडेच्या. चल त्या झाडाखाली बसून बघूया काय काय गावतंय त्यात. अंधारात तिसऱ्याचा आवाज आला. तसे सारेजण वडाखाली जमा झाले. सगळ्यांच्या मधी जडशील ट्रंक ठेवून भोवतीनं रिंगण करून बसले. ए वंजाऱ्या, घे दगड आणि हान कुलपावर, बघ आत काय काय घावतंय. हाताला लागेल ती वस्तू ठेव्या घोंगड्यावर. घोंगड हातरीत मोरक्यानं ऑर्डर सुटली. एका दणक्यात खाळकन कुलूप तुटलं. आधाशीपणानं शेंकऱ्या वंजाऱ्यानं हात घातला. आत चापशी तसं शेंकऱ्याच्या लक्षात यायला लागलं. आत कुठले कुठले ऐवज त्याच्या हाताला लागू लागले हे त्याच्या चांगलेच ध्यानात येऊ लागले आणि शंकऱ्या वंजाऱ्या चापशीतच बसला. तेव्हा धीर निघून भिंगऱ्या काळ्या ओरडलं, काय गावलं ते दाव केले का? का आतल्या आतच बोटं म्हणजे हिशोब करतोस? अरे दाव तू जरा दमधर की, सदा वचवच हेमल्याची. सर्वांची उत्सुकता शिगेला पोचली. सगळे ट्रंकावर उपडी पडून बघत होते. गावलं, वंजाऱ्या ओरडला. मग धाव की, भिंगरे हाराकला. ट्रंकातनं तुटकं चप्पल बाहेर काढीत वंजारा म्हणाला, ए घे भिंगऱ्या आणि हान माझ्या टाळक्यात. खेटार बघून भिंगऱ्याचा चेहरा खेटरानं मारल्यासारखा झाला. रागा रागानं ते चप्पल त्यानं लांब भिरकावून टाकलं. अरे खाली बघ, तळाला दागिनं लपविलं असतील, भीम्या कोळशांड्यानं शंका उपस्थित केली. रागाच्या संतापात वंजारानं त्याच्या हातात वरवंटा देत म्हणाला, आता ह्यो घाल माझ्या डोसक्यात आणि फुकणं हान पाटीत, लाटणं मार कोल्ल्यावर आणि उलातण्यानं कान तोंड आणि या रवीनं नडग्या फोड, जात्याचा खुट्टा घाल माझ्या. रागा रागानं वंजारानं ट्रंक उलटी केली. फाटक्या तुटक्या चिंध्या फुटकळ वस्तू बघून चोरांची तोंड पायतानानं मारल्यासारखी कडूजार झाली होती. बाई लय बेंडल निघाले. चोरीत काही मिळालं नाही या परास एका बाईनं आपल्याला गंडिवलं ह्याचं जास्त वाईट वाटलं.
त्यांना जगाची लुटमार करणारे आम्ही त्यासने हातात चकिवलं, डोळ्यात धूळ फेकली, बाई चांगली चोरावर मोर निघाली म्हणायची. पण चोरांना माहीत नव्हतं की बाई चोरावर मोरच नाही तर वर शिरजोर सुद्धा निघाले. उलटा चोरीचा सुद्धा फायदा करून घेतला होता त्या काकीने. जालू काकांच्या या चोरीनं गावभर बोंबाबोंब उसळले. दागिने घाणवत ठेवणाऱ्यांच्या तोंडचं पाणी पळालं. आता आमचे दागिने बुडीत फंडात जमा होणार ते काळजीत पडले. विचार करून गावाचे डोके थकले आणि काकींचे डोके सुरू झाले. धीर द्यायचं निमित्त करून आयाबाया अंदाज घ्यायला यायच्या तेव्हा भाना काकी त्यांच्या गळ्याला पडून पडून रडायची. सुंदा, भाड्याने सगळं दागिनं पळवलं, आता पैसे घेऊन लोक सोडवायला आली तर काय देऊ ग बाई. येईल त्या बायकांच्या गळ्याला पडून काकी गाराणं मांडीत होत्या आणि आपला कांगावा गावभर पोचवीत होत्या. 8-15 दिवस लोकांनी जाऊ दिलं. चोरीच्या दुःखाची तीव्रता कमी होऊ लागली. कोणाच्या पोरीचं लग्न होय, कोणाच्या पोरांचं ठरलं या, कोणाची वास्तुशांतीनिमित्त काढून लोक पैसे देऊन बायकांना दागिने सोडवायला काकीकडे पाठवू लागले. भाना काकी, माझी लय नड आहे हो, हे पैसे घ्या, पण माझं डोरलं तेवढं द्या. काकीने पैसे घेतले. आता काय करू ग सावित्री, रडत रडतच हुडकून बघतो बाई, तुझं नशीब असल तर गावल डोरलं. काकीने मग घरभर ओळखण्याचं नाटक केलं. कटल्या त्या दागिन्यातनं डोरलं हुडकून घेऊन आल्या. सावित्री, अगं तुझा नवरा खरा सत्यवान हाय बाई, कुक्कू बळकट तुझं, म्हणून हे डोरलं गावलं. देवाऱ्याच्या खोलीतल्या खोपड्यात पडलं होतं. तुझं हे डोरलं घे, पण कुणाला सांगू नको, नाहीतर माझ्या उंबऱ्याची सालं काढतील लोक. काकीने व्हायरस सोडला. त्यांना माहीत होतं बायका म्हणजे चालतं बोलतं वर्तमानपत्र, किती चोरून सांगा बाईच्या तोंडात का राहत नाही. तेच तर काकींना हवं होतं. रत्ने, इकडे तुला म्हणून सांगतो, माझं डोरलं गावलं बाई. काय डोरलं आणलंस? माझी बोरमाळा आहे ना त्यांच्याकडं. जा, खरं माझं नाव सांगू नको बाई कोणाला. नाही बाई, माझं तेवढं बघते. सावित्रीच्या या रोगाचं गावाला व्हायरल इन्फेक्शन झालं. लागण झालेला एक एक पेशंट येऊ लागला. प्रत्येकाबरोबर काकी हाच डाव खेळायची. आपला तेवढा दागिना मिळाला म्हणून ती व्यक्ती हरकून जायची. असं करीत दागिने सोडवून न्यायला काकीने भाग पाडले. सगळे कर्ज व्याजासह वसूल झाले. चोरीचेही भांडवल करून भाना काकीने चोरीचाही व्याजासह लाभ घेतला. इथनं पुढं सावकारीच्या वाट्याला कधी जायचं नाही, त्यांनी कानाला खडा लावला. भाना, पहिल्यांदा तू चोरापासून दागिनं वाचवलंस आणि अक्कल हुशारीनं व्याजासह मुद्दल वसूल करून ज्याचं त्याच्याकडं पोचवलंस. तुझं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे बघ. होय, खरं बायको कोणाची? काकीने प्रश्नार्थक कटाक्ष काकांच्याकडे टाकला. काकांनी सहेतूक तिच्या नजरेत नजर मिसळली आणि दोघेही खुद्दू खुद्दू हसू लागले. धन्यवाद.